मॉर्निंगला मस्त इथे शिरा बनवलेला आहे. ॲक्च्युली मिश्कासाठी बनवला हा. थोडा तुपात भाजून ड्रायफ्रूट्स टाकले, कारण तिला पण तब्येत बरी नाही आहे, उलटी लूज मोशनने काही खात नाही आहे. म्हटलं हे खाल्लं तर तिने ठीक आहे, त्याच्यामुळे बनवला हा. चला आता तिला भरवते.
तुला झोप आली? झोप आली तुला? हा, झोक्यात जायचं ना. डोळे बंद कर पहिले, डोळे बंद. आली. ये मार मला, मार, ये मार, मार बाबा. अरे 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 अरे, जाऊ जाऊ जाऊ.
ए चावायला नको बोलू, जोरात चावते ती, माहितीये ना.
चावायलाच नाही देत.
मग ती जास्त चिडते आणि मग जोरात हे करते. हा मिश्का, चल झाली तुझी तयारी?
तुला एक एक मिनिटात फुगून बसते, एक एक मिनिटात बघ तुझी मम्मी. हा ना, हा ना, हा फुगून बसते ना, तुझ्यावर पण फुगते ना, हा ना.
आज Angel दुपारीच आलेली आहे लवकर, कारण आज तिची शाळा लवकर सुटली. काही प्रोग्राम आहे त्यांच्या स्कूलला, उद्या पण लवकर सुटणार आहे.
आणि उद्या पण तीन वाजता.
म्हणजे दुपारी आमच्या पार झोपेचं खोबरं झालेलं आहे. आणि ही मॅडम पण लवकर उठून बसली
ए बाई,
आणि मस्ती मस्ती मस्ती.
ओ तुझी.
किती त्रास देते तिला. संध्याकाळची वेळ झालेली, Angel लवकर आलेली आहे, त्याच्यामुळे जरा मिश्का खेळत होती. आज दुपारी ती लवकरच उठून गेली, त्याच्याने ती चिडचिड करते. तिची तब्येत पण ठीक नाही. जरा पप्पांना बोललं तिला खाली जरा थोडंसं फिरवून आणा, राऊंड मारून आणलं की जरा मी घर वगैरे आवरून घेते, तोपर्यंत मम्मी पण येईल तर सोबत येतील वरती. तर ती गेलेली खाली आणि चला तोपर्यंत मी घर वगैरे आवरून घेतलेले, फ्रेश झाले आणि आता जेवणाची तयारी करते. आज वेनसडे चिकन बनवायचं आहे, तर चिकनचं थोडं तयारी करून घेते. आणि बाबू नाही आहे तर ठेवते आणि भात लावून ठेवते, म्हणजे कसं तिला पण भात झाला की थोडंसं भरवायला बरं पडतं. आणि मग थोडा वेळ झोपली तर ठीक आहे. चला मग आता Angel येते तोपर्यंत मी जरा आवरते. Angel पण गेलेली मेडिकलमध्ये गेलेली तिच्या पप्पांबरोबर बाबूचे औषध आणायला.
चला मग नंतर भेटते आवरून. तोपर्यंत मी मसाला इथे रेडी केला. इथे खडे मसाले काढलेले आहेत, जसं की आम्हाला थोडं स्पायसी लागतं त्याच्यामुळे आम्ही गरम मसाला जास्त खातो. आणि इथे कोथिंबीर, कांदा, अद्रक, लसूण, मिरची, खोबरं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता ह्या सर्व मी भाजणार आहे आणि मग ह्याचा मसाला वाटणार आहे. इथे एंजलला मॅगी ठेवलेली आहे आणि इथे मी भात ठेवलेला आहे आणि इकडे मम्मी आलेली आहे आणि ह्यांचं काय सुरू आहे?
मम्माला दे.
मला दे.
दे मला. किती खाते चॉकलेट एंजू?
त्याने दिले, एंजलने दिले, एंजलने दिले. मम्माला दे.
माझी चॉकलेट खातीये मारत.
थांब थांब थांब, त्याला त्याला दे, असं नाही. मम्माला
तुझी चॉकलेट आणि तिची कुठे गेली? आ
मम्माला दे, मम्माला दे.
तिने खाऊन.
त्याने दिले चॉकलेट.
मला दे दे
मम्माला दे. याने खाल्ले दोन.
देते बघ, देते बघ एन्जॉय बघ, देते. हे बघ, ए हातात चिटकली ती, झटकून देते.
दे दे दे.
हे बघ केवढी दिले एन्जॉय. हे बघ चॉकलेट.
ये बघ किती खुश झाली, दिला दिला बोलती.
Thank you. ती बघ केवढ
किती खुश झाली, दिला दिला बोलती दिला.
देऊन टाक तिला, देऊन टाक, तिच्या तोंडात टाक. खाली कोण दिसत नाही तर रडते. मामा मामा
किती खुश झाली. मला रिक्षामध्ये बघितलं का? मामा मामा त्याला पण पाठवून द्यायचं होतं ना सोबत.
बोलली मी त्यांना, ही येते तर घेऊन जा सोबत. बोलले नाही नाही, ती मस्ती करते लय रिक्षात.
एक बाजू हॅलो, एक बाजू बाबूला पकड. हा बाबू पळाल. मग माझ्या ना आधी. हा बाबू पळाल ना.
हॅलो कर, हॅलो कर.
हॅलो हॅलो, बाबू पळाला, पकड. हॅलो, तू घेते ना असे. अरे एकदम खाला.
बघितलं नाही किती कॅच करते बरोबर.
घे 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 बाबूला, घे घे घे.
दुपारी त्या साईडला चष्मा पडला आणि हे दोघे जण हात घालून काढतायत, तर ती पण वाकली आहे मध्येच हात घालून काढायला, म्हणजे दुसरं कोण कसं काय करेल ते बरोबर बघून करते ती.
हा
तिथून नाही निघला तर ती इथे येऊन खालून वाकून बघते चष्मा दिसतोय का.
हे जाणार खाली, ढकलून द्यायचं त्याला खाली.
ही हिला नाही एवढं, पण ती बरोबर त्याच्या खाली जाऊन चष्मा बघते आणि देते तिच्या पप्पाला.
हा काढलं मम्मी गेला.
हा मग काढलं ते बेड थोडं पुढे खेचलं ना.
वैता के वैता वैता के वैता. ये पप्पा गाडी कसं चालवते? पप्पा पप्पा गाडी कसं चालवते? ए भिंगरी, पप्पा गाडी कसं चालवते?
तू कर मिश्का.
बिस्कुट.
मसाला हा फ्राय झालेला आहे माझा मस्त. आणि हे हे फ्राय नाही केलेले. आता हे सर्व थोडं थंड झालं की मी ह्याला ग्राइंड करते. चिकन आलेलं आहे आपलं, ह्याला वॉश करायचं आहे आता. चला आता ते करून घेते.
मिश्काला मी झोपवत होते, ती झोपायसाठी रडत होती, तर तोपर्यंत मम्मीने रस्सा बनवून घेतला. मम्मीने रस्सा बनवून घेतला, मी मसाला वगैरे काढलेला, चला त्यांनी बनवलं. आणि इथे माझी चाललेली आहे चपाती आणि इकडे झालेला आहे एंजलचा होमवर्क. बाबू तिथे झोपलेली. चल आवर.
एंजलच्या पप्पांनी भजी बनवली आणि पूर्ण किचनची वाट लावून टाकली.
सगळा पसारा करून ही भजी बनवली, टेस्टी आहे. चला पसारा आवरते मी आता.